मित्रांनो, नुकतेच सुप्रीम कोर्टाने चारशे अठ्ठ्याण्णव ए I P सीचा जो कलम होता त्याबद्दल होणाऱ्या गैरवापराबद्दल मोठी टिप्पणी केलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून याच टिप्पणीबद्दल आणि याच निकालाबद्दल चर्चा करणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए म्हणजे काय? I P सीतील कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए हा कायदा विवाहित महिलांना सासरच्या घरात होणाऱ्या क्रूरतेपासून संरक्षण देण्यासाठी आणला गेला आहे. याचा उद्देश हुंड्यासाठी होणारा छळ, मानसिक किंवा शारीरिक त्रास यापासून महिलांचे संरक्षण करणे असा होता आणि यासाठी शिक्षा होती तीन वर्षापर्यंत. जर यासाठी दोष सिद्ध झाल्यास तीन वर्षापर्यंत तुरुंगवास आणि दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. तर आता बघूया सर्वोच्च न्यायालयाचा या बाबतीत काय निर्णय आत्ता आलेला आहे. नुकत्याच एका खटल्यात सर्वोच्च न्यायालयाने कलम चारशे अठ्ठ्याण्णव एच्या गैरवापराबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. आता जाणून घेऊया की हे प्रकरण काय होते. एका महिलेने तिच्या पती आणि सासरच्या लोकांविरोधात चारशे अठ्ठ्याण्णवची तक्रार पोलीस स्टेशनमध्ये केली होती. मात्र न्यायालयाने तपासून पाहिले असता असे आढळले की ही तक्रार पतीने घटस्फोटाची याचिका दाखल केल्यानंतर वैयक्तिक सूड उगवण्यासाठी दाखल करण्यात आलेली होती. न्यायालयाने असे म्हटले की वैवाहिक वादांमध्ये काही महिला चारशे अठ्ठ्याण्णव एचा गैरवापर करत आहे, ज्यामुळे मूळ कायद्याचा जो हेतू होता, ज्याने हुंड्यासाठी होणारा छळ किंवा मानसिक शारीरिक छळ यांपासून महिलांचे संरक्षण करणे हा होता, तो विस्कळीत झालेला आहे. त्यावर न्यायालयाने काही स्वतःची निरीक्षण नोंदवलेले आहे. त्यामध्ये गैरवापराचा ट्रेंड, त्यामध्ये न्यायालयाचे असे मत आहे की काही प्रकरणांमध्ये महिला हा कायदा पती किंवा सासरच्या लोकांविरोधात व्यक्तिगत सूड उगवण्यासाठी वापरतात, यामुळे कायदेशीर प्रक्रियेचा गैरवापर होतो आणि खऱ्या पीडित महिलांवर त्याचा परिणाम होतो. त्यानंतर अनेक वेळा तक्रारींमध्ये सामान्यीकृत आणि अस्पष्ट आरोप केलेले जातात, ज्यामुळे तपास प्रक्रियेत सुद्धा अडथळा निर्माण होतो. त्याचबरोबर न्यायालयाने स्पष्ट केले की क्रूरतेचा खरा त्रास झालेल्या महिलांनी शांत राहू नये आणि आपला हक्क मागावा, मात्र खोट्या तक्रारी टाळाव्यात. मित्रांनो, कलम चारशे अठ्ठ्याण्णव एचा मूळ उद्देश महिलांना सशक्त बनवणे आहे, मात्र याचा गैरवापर होतो हे आपल्या समाजासाठी आणि न्यायव्यवस्थेसाठी गंभीर बाब आहे. मित्रांनो, तुमच्या प्रतिक्रिया आणि आपले मत आम्हाला नक्की कळवा. मित्रांनो, अशाच नवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.